नमस्कार, वैशालीज रेसिपीमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला गोव्यातली पारंपरिक अशी डिश मनगणं दाखवणार आहे, जी चवीला अप्रतिम लागते आणि सणावाराच्या वेळेस हमखास ही लोकं ही डिश बनवतात. तर त्यासाठी मी इथे रात्रभर एक वाटी चण्याची डाळ भिजत ठेवलेली होती, ती आपल्याला इथे कुकरमध्ये टाकून घ्यायची. त्याचबरोबर पाव वाटी मी इथे साबुदाणाही भिजून घेतलेला होता, तोही आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचा आहे. यात पाणी टाकून आपल्याला कुकरला याच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर आता त्याच्यात पाणी टाकून झाकण लावून मी याच्या 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. त्याचबरोबर मी इथे ओलं खोबरं बारीक चिरून घेतलेले ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि आपल्याला ह्या ज्या नारळाचं दूध आहे ते काढून घ्यायचे. मनगणमध्ये नारळाचं दूध खूप महत्त्वाचं आहे, कारण या रेसिपीमध्ये ही जी रेसिपी आहे ती नारळाच्या दुधामध्ये शिजवली जाते आणि त्याची चव खूप छान अशी लागते. तर आता हे दूध आपण गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊयात आणि हा जो उरलेला चोथा आहे तो पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आणि पाणी टाकून आपल्याला संपूर्ण नारळामधलं दूध काढून घ्यायचं आणि ते गाळणीने गाळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी इथे ते दूध तयार करून घेतलेले. इथे शिट्टीही आपल्या कुकरची झालेली आहे. आता शिजलेली डाळ आणि साबुदाणा आपण कढईमध्ये टाकून घ्यायचं आणि 2 मिनिटांसाठी ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. नंतर यात आपण तुम्ही जर एक वाटी चणा डाळ घेतली असेल तर एक वाटीच इथे आपण गूळ घ्यायचा आणि तो आपल्याला या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. खूप छान असं चवीला हे मनगणं लागतं आणि पारंपरिक डिश आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास माझ्या चॅनलही सबस्क्राईब करा आणि नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका. आता हा गूळ 5 मिनिटांमध्ये पूर्णतः मेल्ट होणार. 5 मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकतात गूळ छान असा इथे पूर्णतः वितळलेला आहे. आता यात आपण चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे ओल्या नारळाचे काप करून घेतलेले ते आपण यात टाकून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात ड्रायफ्रूट्स टाकू शकतात, काजू, बदाम, पिस्ता. मी ते काजूचे बारीक बारीक काप करून घेतले ते आपण यात टाकून घ्यायचे. आता गणपतीही येतात आणि गणपतीच्या दिवसामध्ये भरपूर पाहुण्यांची रेलचेल असते, तर तुम्ही पाहुण्यांसाठी हे जे मनगणं आहे ते एकदा नक्कीच बनवून बघा. सर्व पाहुण्यांना हे खूप आवडेल. पारंपरिक अशी ही गोव्यातली आणि कोकणातली रेसिपी आहे. 2 चमचे मी ते साजूक तूप टाकून घेतलेले. साजूक तुपाने या मनगणाची चव खूप छान अशी लागते. ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यातच मी आता 1 चमचा एवढी वेलची पावडर टाकून घेणार आहे. मस्त असा वेलचीचा सुगंध इथे येत आहे. आता आपण जे नारळाचं दूध बनवून घेतलेले ते आपण यात टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे. नारळाचं दूध मिक्स केल्यानंतर आपल्याला फक्त एक उकळी घ्यायची आणि छान असं आपलं मनगणं इथे बनवून तयार होणार आहे. रेसिपी खूप सुंदर आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. आता अशा पद्धतीने आपण ते डिशमध्ये सर्व करून घेऊयात. मस्त असं मनगणं इथे बनवून तयार आहे.